काय झालं? हां, तुला झोपायचं नाही का? बरं पिल्या, रजा, काय झालं? काय मला काय कळलं ना तुझं. काय झालं मला सांग बरं. बस बरं खाली, खाली बस. काय झालं? हां, ए बाबा, काय झालं? हां, काय झालं? काय काय झालं?
नुच्ची जानी का?
रुसलाय का तू? रुसलाय का बाबा? रुसलाय, नाराज झालाय बाब्या माझ्या? नाही ना? बरं पिल्या, हे राजा.
बाबड्या, कसं करायचं? काय येतो वाडीला?
बाब्या.
काय मॅनेज व्हाय ना शनिवार रविवार असला.
बाब्या, भोपायला भोपायला आणि मग भोपला तू. मग गोळ्या खाल्ल्यास का? हां, गोण्या खाल्ल्या? गोण्या खाल्ल्या आणि आता भोपणार आहे का लवकर? लवकर भोपणार आहे का? अरे Babdya, हे राजा, बाब्या, लवकर झोपतो ना आज मग?
उचकत आहे.
कशाचं ऐकते न काय?
गैया करतो.
गया गया करतो, भोपतो नाही. मग खेळणार आहेस का? खेळणार आहे बाब्या? तू खेळतोय का माझ्या बाब्या? <laughs> काय करायचं?
उड्या मारायच्या असते ना.
मग उड्या मारायच्यात का रात्री आता? हां, आता 12 वाजले, झोपायचं. <laughs> झोप नाही आली तुला? झोप आली का? झोप नाही का?
नाही.
बर बर, नको का मग, मग नको झोपू, काय प्रॉब्लेम नाही, झोपू नको मग. मग जा खेळ, उठ खेळ, पण नाराज नको हो माझ्या Babdya. हे राजा, काय झालं? नाटकं करते का माझा बब्या? हां, कचा बोपलाय, कसा बोपलाय Babdya, कसा बोपतोय. हुशार असतं पोरग. आता झोपन बरं का Babdya, झोपन आता. झोपला बघ आता. आता Babdya आहे ना उठत नाही बरं का लवकर, आता उठत नाही Babdya. बोपला तो. ब्राउनी पण तुझ्या मागं झोपली आणि मी कुठं झोपू बाळा? बब्या, मग मी बाहेर जाऊ का बाहेर झोपायला Babdya? अरे होय, जाऊ नाही?
आताच नाही. आताच नाही म्हणते.
मग तू येतो का सोबत? तू सोबत येतो का मला झोपायला? हां, चल. नाहीच म्हणतंय, नाही म्हणतंय Babdya, चिडतोय Babdya. बरं चल बोप, जाऊ दे तुला, जो जो झोपायचं झोप, काय प्रॉब्लेम नाही. उगाच नादी लागू नको. काय झालं पायाला? ये वरती, वरती ये. काहीतरी झालं बघ चालू आता. आता झोप गेली आणि सारच झालं. खेळायला चालू केले आता भाऊ भाऊने.
कसा पायाने दरवाजा उघडतोय.